चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. थ्री बी एच के असं एक प्रशस्त घर. या घरामध्ये खाली तीन रूम आणि वरती दोन रूम असं पाच रूमचं थ्री बी एच के प्रशस्त घर बावन्न लाख रुपयामध्ये विक्री आहे. या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर अमरावती. अगदी नॅशनल हायवे सिक्सला लागून असलेल्या या घराची किंमत बावन्न लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. बघू शकता या घरामधलं फ्रंटचा व्ह्यू. खूप मोठी अशी ओपन स्पेस आहे. या ठिकाणी एक कार आणि दोन तीन टू व्हीलर बसेल इतकी जागा आहे. आणि समोरच ओपन स्पेसमध्ये बोरवेल, अडीच फुटाची ही बोर्ड बघू शकता ओपन स्पेस. आणि महत्त्वाचं म्हणजे या घरामध्ये वरती ती ज्या दोन रूम आहे त्या दोन रूमकडे जाण्यासाठी बाहेरून पायऱ्या काढलेल्या आहे. हा फ्रंटचा एलिव्हेशन आहे. हा समोरचा घराचा दरवाजा बघू शकता. अंडरलॉक दरवाजा आहे, यामध्येच आतमध्ये लॉक आहे. ह्या पायऱ्या, ह्या घराचा समोरची खिडकी. तर बघूया या घरामध्ये जे अडीच फुटाची बोर्ड दिली आहे त्या बोर्डमधून डायरेक्ट घराच्या शेवटी जातो आणि त्या ठिकाणी आपल्याला संडास बाथरूम पाहायला मिळते. या बाथरूमच्या वरती एक बोगदा आहे, जेणेकरून त्या ठिकाणी आपण घरातील सामान ठेवू शकतो. बघू शकता अडीच फुटाची बोर्ड आणि हे एक छोटं बेसिन आहे. या प्रकारे आतमधला संडास बाथरूम आहे. बघू शकता भारतीय पद्धतीचा संडास आणि सिंपल नॉर्मल अशी टाईल्स बसवलेली आहे, जे निळ्या पांढऱ्या कलरमध्ये आहे. हा बोगदा जवळपास अडीच फुटाची ही बोर्ड आहे. आणि हा जो दरवाजा आहे तो किचनमधला दरवाजा आहे. किचनमधून डायरेक्ट या बोर्डीमध्ये येते ते बघू शकता. बाहेर सेपरेट बोरवेल, जवळपास आठ फुटी गेट. दुरून बघितलं असता बोर्ड अशी दिसेल आपल्याला.
टू बी एच केचे पस्तीस लाख सांगत होता.
व्हेंटिलेशनसाठी महत्त्वाची आहे ही बोर्ड.
हा, फायनल चौतीस लाख.
चल चला मग आता या घरामध्ये जाऊया आणि हा हॉल बघूया. हॉलमध्ये बघू शकता तुम्ही दोन मोठ्या मोठ्या खिडक्या आणि वरती पी ओ पी केलेली आहे. पी ओ पीमध्ये डिझायनिंग लाईट बसवलेले आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लाईट आपल्याला पाहायला मिळते. हॉलमधून बाहेरचा व्ह्यू असा दिसतो. तर या हॉलमध्ये पी ओ पी बसवलेली आहे. पी ओ पीला कलर दिलेला नाही. ज्यांना कलर जो आवडेल त्या पद्धतीचा कलर पी ओ पीला देऊ शकता. तर चला हॉल नंतर आपण किचन बघूया. किचन बघ बघू शकता. किचनमध्ये जवळपास किचन वट्यावरती चार फूट टाईल्स बसवलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे किचनमध्ये किचन ट्रॉली ज्या बघू शकता तुम्ही बनवलेले आहे.
कथ्या कलर प्लस पांढरा कलर कॉम्बिनेशनमध्ये किचन ट्रॉल्या आणि जवळपास चार फूट इतकी टाईल्स. टाईल्समध्ये बघू शकता तुम्ही कब्बशीची डिझायनिंग दिसते आपल्याला, फ्रूटची डिझायनिंग दिसत आहे. आणि बेसिन, बेसिनमध्ये दोन नळ दिलेले आहे, एक महानगरपालिकेचा नळ पाण्याचा प्यासाठी आणि एक साधा नळ जो वरून टंकीमधून येतो येतो. अशा प्रकारे हे किचन आहे. किचनमध्ये प्लग दिलेला आहे जेणेकरून तुम्ही या किचनमध्ये फ्रीज वगैरे बसवू शकता. आणि बाजूलाच थोडी जागा सुटलेली आहे ज्या ठिकाणी तुम्ही तुमचं देवघर, देवपाट ठेवू शकता. हा जो दरवाजा आहे आपण मग आणि बोडीमधून बघितला होता, डायरेक्ट हा दरवाजा ओपन केला की आपण बोडीमध्ये जातो आणि शेवटी संडास बाथरूम आपल्याला बोडीमध्ये पाहायला मिळते. आता बघूया बेडरूम. बेडरूममध्ये बघू शकता तुम्ही पी ओ पी झालेली आहे आणि यामध्ये पण पी ओ पीला कलर दिलेला नाही आहे. तुम्हाला जसा कलर लाव लावायचा असेल तसा तुम्ही कलर देऊ शकता. ही मास्टर बेडरूममधली संडास बाथरूम आहे जे की वेस्टर्न पद्धतीची आहे आणि यामध्ये बघू शकता टाईल्स खूप वेगळ्या कलरची आहे. याचा कलर पांढरा प्लस फिक्कट कत्तामध्ये बघू शकता, ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू आणि बेसिन. अशा प्रकारचे किचनमध्ये टाईल्स प्लस वरती बघा, वरती या बाथरूममध्ये पी ओ पी केलेली आहे. म्हणजे जवळपास संपूर्ण घरामध्ये आपल्याला पी ओ पी पाहायला भेटेल आणि पी you see. हॉलमध्ये असलेले वेगवेगळे लाईट या घराचे लक्क प्रकाश आणण्याचं काम आपल्याला करत आहे. तर बेडरूमला लागूनच किचन आहे आणि किचनलाच लागून मोठा हॉल आहे. तर एकदा पुन्हा बघूया हे किचन, किचनमधून बेडरूम जे की मास्टर बेडरूम आहे. बेडरूममध्ये आपल्याला सज्ज लेंटर पाहायला मिळते आणि हा रस्ता बोडीतून आपण जो बघितला होता म्हणजे किचनचा जो दरवाजा आहे तिथूनच आपल्याला बोडीत जाता येते, या बेडरूममध्ये जाता येते आणि किचनमधूनच हॉलमध्ये पण जाता येते.
अशा प्रकारे या घराचे बांधकाम खालचे केलेले आहे. हे बेडरूम, हे किचन आणि ह्या किचनला लागून असलेला हॉल.
किचन अशा प्रकारे आहे. आता आपण वरती आलो आहे.
आता वरतं चालूया.
वरती मी सांगितल्याप्रमाणे दोन रूम आहे, सेपरेट म्हणजे कॉमन, वेगळं असं या ठिकाणी आपल्याला संडास बाथरूम पाहायला मिळेल जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे.
वरचा हा घराचा भाग आहे जो की मागील भाग आहे. घराच्या वरती असलेल्या हॉल आणि बेडरूममध्ये हे शेवटी असलेलं कॉमन बाथरूम आहे जे की वेस्टर्न पद्धतीचं आपल्याला टॉयलेट दिसत आहे.
बघू शकता या प्रकारची टंकी, शीट, टाईल्स, कलर पांढरा प्लस
आणि या ठिकाणी अशी डिझाईनयुक्त without P O P बाथरूम आणि हा हॉल.
आणि हा open space आहे थोडा आणि हे एक रूम जी बेडरूम आहे
म्हणजे पहिलं बेडरूम.
यामध्ये सज्ज लेंटर प्लस दोन खिडक्या मोठ्या मोठ्या व्हेंटिलेशनसाठी.
या ठिकाणी निरनिराळ्या प्रकारची पी ओ पीमध्ये लाईट डिझायनिंग केलेली आहे. सिम्पल व्हाईट कलरमध्ये असलेली पी पी डिझाईन, ज्यांना जसा कलर पाहिजे तसा कलर पी ओ पीमध्ये आपल्याला देता येते.
अशा प्रकारे हे दुसरं बेडरूम आणि हे तिसरं बेडरूम, जसं की बेडरूम किंवा हॉल तुम्ही यांना म्हणू शकता.
म्हणून सध्या पी ओ पीमध्ये कलर केलेला नाही, पण light designing P O पीमध्ये दिलेली आहे.
तर अशा प्रकारे आपल्या national highway six पासून अगदी पन्नास मीटर अंतरावर असलेल्या तपोवन परिसराला लागून संकेत कॉलनीमध्ये हे थ्री बी एच के घर बावन्न लाख रुपयामध्ये विक्री आहे.
अशा प्रकारे थ्री बी एच के असं प्रशस्त घर एकावन्न लाख रुपयामध्ये संकेत कॉलनीमध्ये तपोवन परिसरामध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.
ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.
आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास.
आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस.
Thank you.